आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर एकाच कार्यक्रमात एकत्र आल्यामुळे चर्चेला सुरुवात झाली. एकीकडे ग्रामपंचायतमध्ये वेगळी निवडणूक लढवायची, त्यांच्याच पक्षातील उमेदवारांना पाडापाडी करायची व लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीसाठी एकत्र यायचं असा सध्या कल दिसतोय. यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे हाल होऊ लागलेत. पक्षाचा कार्यकर्ता हा पक्षासाठी जीव प्राण देऊन काम करत असतो, पण एखादं पद मिळत असताना त्या पदाधिकाऱ्याला डावलून दुसऱ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला पद दिलं जातं. यामध्ये कार्यकर्त्यांचे खच्चीकरण होतं व त्या पदाधिकाऱ्यांचेही नुकसान होतं. पण वरिष्ठ आजी-माजी आमदार एकत्रितपणे येऊन कार्यकर्त्यांचे विचार करत नाहीत. त्यांचा विचार आजी-माजी आमदारांनी करावा. आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर हे एका उद्घाटन प्रसंगी एकत्र आले होते व दोघेही एकमेकांशी चांगल्या पद्धतीने हसत खेळत बोलत होते. हेच जर दोन्ही नेत्यांनी कार्यकर्त्यांबद्दल आत्मीयता दाखवली असती तर कार्यकर्ता जगला असता. पण नेते मंडळी राजकारणासाठी कार्यकर्त्यांचा उपयोग करून घेतात, त्यामुळे कार्यकर्ते नाराज होऊ लागलेत. इचलकरंजीतील बरेच कार्यकर्ते पक्ष सोडून अपक्ष राहण्याच्या तयारीत आहेत. सध्या राज्यामध्ये कोण कुठल्या राजकीय नेत्याबरोबर जात आहे हेच समजत नाही. मोठे नेते एकमेकांकडे जाऊ शकतात, पण जो ग्राउंड लेव्हलला काम करणारा कार्यकर्ता आहे त्याची मात्र गळचेपी होते. त्याला कुणाकडे जायचं व कोणाकडे न्याय मागायचा हेच समजत नाही. आजकाल कोणीही कुठल्याही पक्षात जात असल्यामुळे कार्यकर्त्यांचं मरण होऊ लागलंय. मोठ्या पक्षाच्या नेत्यांनी एकनिष्ठ असणाऱ्या कार्यकर्त्याला बळ देण्याची गरज बनली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये सध्या कोणता झेंडा हाती घेऊ असा सवाल निर्माण झालाय. येणाऱ्या लोकसभेमध्ये व विधानसभेमध्ये हळवणकर गट, आवाडे गट एकत्र येणार का? आमदार प्रकाश आवाडे भाजपमध्ये जाणार का? याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.